नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता आपल्याला पाहायला मिळतंय की आता पार्थ जो आहे तो वकिलांसोबत मोहिते सदनमध्ये गेलेला असतो, कारण की त्याला थोडासा संशय आलेला असतो की हे मोहिते सदनचा हा जो पत्ता आहे तो तो काव्याच्या घरचा आहे. त्यामुळे तो तिथे जातो आणि तिथे खरोखर बघितल्यानंतर त्याला समजतंय की हा डिवोर्स देणारा फोन दुसरा तिसरा कोणी केलेला नसून माझ्या बायकोने स्वतःच्या म्हणजे काव्याने केलेला आहे आणि तिलाच माझ्यापासून डिवोर्स हवा आहे. आता हे कळल्यानंतर त्याला खूप वाईट वाटतं मनाला. त्याला असं वाटतं की काय हे चाललंय. तो म्हणतो की काव्या, मी तुम्हाला समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला, एक नवरा म्हणून नाही तर एक मित्र म्हणून तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला. तुम्ही कशा आनंदी राहताल, तुम्हाला कसं काय त्रास होणार नाही कुठल्या गोष्टीचा, याचा मी प्रत्येक वेळी विचार केला. मी कधीच असं नाही केलं की बाबा नाही तुम्हाला हे वगैरे वगैरे, असं कधीच नाही. मला मी कायम विचार केला की तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे पहिल्यांदा. पण तुम्ही काव्या, तुम्ही कधीच माझा विचार केला नाही, तुम्हाला कधीच माझ्यावर प्रेम होऊ शकत नाही. मला इतका दिवस असं वाटत होतं की तुम्हाला ज्या गोष्टींचा त्रास होतोय त्या गोष्टींपासून तुम्हाला लांब ठेवायचं, पण मला आता कळतंय की मीच तुमच्या आयुष्यात मोठा त्रास आहे आणि याचमुळे आता मला तुमच्यापासून लांब जायचं आहे. पार्थ म्हणतो की मी स्वतःहून तुमच्यापासून आता लांब जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. तर मित्रांनो, आता काव्याला हे ऐकून खूप वाईट वाटतं. तिला असं वाटतं की पार्थ काय बोलतायत हे. पण मित्रांनो, पार्थने आता निर्णय घेतलेला असतो की मी आता आधीचा पार्थ राहणार नाही, मी आता खूप बदलणार आहे, असा तो निर्णय घेतो. आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे.